नमस्कार, हितगुजमध्ये आपले मनापासून स्वागत आहे. आज आपण सूर्यनारायण मंदिरात होणारा किरणोत्सव, जो भक्तांसाठी एक अनोखा आणि आध्यात्मिक असा अनुभव असतो, या दिवसाचे महत्त्व तसेच त्याचे भक्तिभावपूर्व विवेचन, तसेच या किरणोत्सवाचा मुख्य उद्देश काय आहे, या दिवशी केले जाणारे पूजा उत्सव आणि या सूर्यकिरणा उत्सवाच्या पाठीमागे कोणता संदेश आहे, याविषयी माहिती जाणून घेणार आहोत. प्रथम या दिवसाचे महत्त्व आणि भक्तिभावपूर्ण विवेचन पाहू. हा दिवस एक विशेष दिवस आहे, जो सूर्यनारायण मंदिराच्या किरणोत्सवासाठी महत्त्वपूर्ण ठरतो. खास करून पंढरपूर तालुक्यातील नारायण चिंचोला येथील सूर्यनारायण मंदिरात होणारा किरणोत्सव भक्तांसाठी एक अनोखा आणि आध्यात्मिक अनुभव असतो. या दिवशी सूर्याच्या किरणांचे मंदिरावर विशेष प्रभाव पडतात, ज्यामुळे मंदिरात एक दिव्य आणि तात्विक वातावरण निर्माण होते. आता आपण पाहूया सूर्यनारायण मंदिर आणि किरणोत्सव. सूर्यनारायण मंदिर हे प्राचीन आणि ऐतिहासिक मंदिर आहे, ज्यात सूर्यदेवाची पूजा केली जाते. सूर्यनारायण म्हणजे सृष्टीतील सर्वप्रथम प्रकाश आणि जीवनदायिनी ऊर्जा असलेले देवता. पंढरपूर तालुक्यातील नारायण चिंचोला येथील या मंदिरात प्रत्येक वर्षी 31 डिसेंबर रोजी सूर्यनारायणाची विशेष पूजा केली जाते. याला किरणोत्सव असेही म्हणतात. किरणोत्सवाचा मुख्य उद्देश म्हणजे सूर्याच्या किरणांद्वारे देवते आणि भक्त यांच्यात एक चांगला संवाद आणि ऊर्जा निर्माण होणे. सूर्याच्या विशेष किरणांच्या प्रभावामुळे मंदिराच्या पायऱ्यांवर एक विशेष अलौकिक प्रकाश तयार होतो. यामुळे भक्तांचे मन आध्यात्मिकतेकडे आकर्षित होते. यावेळी मंदिर परिसर एक दिव्य वातावरणाने व्यापलेला असतो, जिथे भक्त मोठ्या श्रद्धेने सूर्यनारायणाची पूजा करतात. आता आपण पाहूया या दिवशी केले जाणाऱ्या विशेष पूजा आणि उत्सव. हा दिवस एक संधी असतो, जेव्हा पुरातन परंपरानुसार भक्त सूर्यनारायणाची आराधना करतात. याच दिवशी सूर्याच्या पुंज किरणांनी मंदिराच्या गर्भगृहामध्ये प्रवेश करणे, मंदिराच्या छतावरून किरणांचा विशेष प्रभाव पडणे आणि त्याचे भक्तांच्या जीवनावर सकारात्मक परिणाम होणे असे मानले जाते. या दिवशी सूर्यनारायण मंदिरात विविध धार्मिक विधी, भजन, कीर्तन आणि आरती आयोजित केली जातात. आता आपण पाहूया या किरणोत्सवाचा भक्तिभावपूर्ण संदेश. सूर्यनारायण मंदिराच्या किरणोत्सवाचा आध्यात्मिक दृष्टिकोन खूप महत्त्वपूर्ण आहे. या दिवशी भक्तजन आपले मन आणि शरीर शुद्ध करून देवतेच्या आशीर्वादाने नवीन वर्षाची सुरुवात करण्याचा प्रयत्न करतात.
सूर्यनारायणाची पूजा म्हणजे सृष्टीच्या सर्व जीवात्म्यांना ऊर्जा मिळवून देणे. सूर्याच्या किरणांचे स्वागत करणारा प्रत्येक भक्त त्याच्या जीवनात उज्ज्वलता आणण्यासाठी या दिवशी विशेष संकल्प करतो. या दिवशी सूर्यनारायणाच्या किरणांचे आगमन म्हणजे एक नवीन आरंभ आणि आशावादी दृष्टिकोन असतो. भक्तजन दिव्य ऊर्जेने भरलेले असतात आणि जीवनाच्या प्रत्येक क्षेत्रात यश आणि समृद्धी मिळवण्यासाठी प्रार्थना करतात. या दिवशी मंदिर परिसरामध्ये होणारी पूजा, भजन आणि आरती एक विशिष्ट आध्यात्मिक वातावरण तयार करते, जेथे भक्त आपल्या पापांची माफी मागतात आणि भगवान सूर्याचे आशीर्वाद प्राप्त होतात. आता आपण याचे उदाहरण जाणून घेऊया. समजा एका भक्ताने अनेक वर्ष आपल्या कुटुंबासाठी आणि जीवनातील विविध अडचणींवर काम करण्यासाठी संघर्ष केला आहे. या दिवशी सूर्यनारायणाची पूजा केल्यावर त्याला एक अद्भुत शांती आणि समाधान अनुभवायला मिळते. सूर्याच्या किरणाने त्याला नवीन जीवनाची प्रेरणा दिली आणि त्याच्या जीवनात असलेले गडबड, शंका त्याच्या मनातून निघून गेल्या. या दिवशी सूर्यनारायणाचा आशीर्वाद घेऊन तो भक्त नवा उत्साह आणि विश्वास घेऊन पुढे जातो. आता आपण पाहूया हा किरणोत्सव नवीन वर्षाची प्रेरणा कसा देतो. सूर्यनारायण मंदिराचा किरणोत्सव केवळ धार्मिक दृष्टिकोनातून महत्त्वपूर्ण नाही, तर तो जीवनातील सकारात्मक बदलांचा प्रतीकही म्हणून पाहिला जातो. सूर्याच्या किरणांनी आपले जीवन प्रकाशमान करणे, अंधकाराला दूर करणे आणि नवीन संकल्पांबद्दल विचार करणे हे सर्व एक सुंदर प्रतीक आहे. या दिवशी विशेष आध्यात्मिक उत्सवात भाग घेणारा प्रत्येक भक्त त्याच्या जीवनाच्या सर्व क्षेत्रात उज्ज्वलतेचा अनुभव घेतो. आता आपण पाहूया या किरणोत्सवाच्या दिवशी कोणता संदेश दिला जातो. हा दिवस आपल्याला नवीन आशीर्वाद आणि संकल्प घेऊन नवीन वर्षाची सुरुवात करण्याची संधी देतो. सूर्यनारायण मंदिराच्या किरणोत्सवाच्या माध्यमातून आपल्याला दिव्य प्रकाशाचा अनुभव घेता येतो. सूर्यनारायणाची पूजा आणि त्यांच्या आशीर्वादाने जीवनाच्या प्रत्येक क्षेत्रात समृद्धी आणि यश प्राप्त होईल अशी अपेक्षा व्यक्त केली जाते.
हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूयात पुन्हा अशाच एका छानशा व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद.